नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास प्रसादाचा शिरा. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट बनवून तयार होते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे रवा घेतला आहे मी इथे अर्धी वाटी, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी साखर, थोडंसं दूध घेतले मी, त्याच्यामध्ये चार पाच काड्या केसरच्या घातल्यात, याने रंग सुरेख येतो. अर्धी वाटी केळी घेतली आहे मी आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, त्याच्यामध्ये काजू बदाम मनुके घेतलेत आणि थोडीशी वेलची पूड घेतली आहे मी. आता सगळ्यात अगोदर आपल्याला इथे गॅस ऑन करून त्याच्यावरती कढई ठेवायची आहे आणि जो आपण रवा घेतला होता तर तो रवा आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. रवा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना कधीही आपल्याला घाई करायची नाही आहे, कारण आपण जेवढा रवा छान मंद आचेवरती खरपूस भाजून घेणार आहोत तेवढा आपला शिरा शिरा छान सुटसुटीत होणार आहे. तर चला इथे माझा रवा भाजून होतोय, तोपर्यंत मी दुसऱ्या पॅनमध्ये साजूक तूप घालून घेतलं आहे. तूप चांगलं वितळलं की त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्सचे काप घालून घेणार आहे. इथे मी काजू बदामचे काप अगोदर घालून घेते आहे आणि ते छान परतवून झाल्याच्यानंतर मी इथे मनुके घालणार आहे, कारण मनुके परतवण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. तर इथे मी सगळ्यात अगोदर काजू बदामाचे काप घालून घेतले आहेत आणि हे छान परतवून घेते आहे मी. हे छान परतून झाले झाले की इथे मी मनुके घालून घेणार आहे. आता इथे आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. इथे मनुके घालून घेतल्याच्या नंतर मनुके पण छान फुलले की हे थोडंसं एक साईडला घेऊन मी याच्यावरती याच तुपामध्ये केळी घालून घेणार आहे आणि केळी आपल्याला छान कॅरेमलाइज होईपर्यंत छान परतवून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण केळी आपल्याला इथे तुपामध्ये छान विरघळवून घ्यायची आहे. याच्यामुळे केळीची जी स्ट्रॉंग स्मेल आहे तर ती येणार नाही. तर बघा इथे मी मस्तपैकी मॅश करून केळी छान परतवून घेतलेली आहे. छान केळी इथे विरघळून गेली घेतलेली आहे. तर आता हे सगळं परतवून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आपण खर खरपूस भाजून घेतलेला रवा आणि हा रवा घालून आपल्याला याला छानपैकी हलवून घ्यायचा आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला छान हलवून घ्यायचा आहे. बघा किती रंग सुरेख आलेला आहे याला आणि मस्तपैकी रवा जो आहे तर तो तूप सोडत आहे. बघा मस्तपैकी हे परतवून झालं आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी, तर त्या पाण्याला पण छानपैकी उकळी आलेली आहे आणि हे छान परतवून झालं, एकजीव झालं की आपल्याला जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ते सोडायचं आहे. तर आता इथे पाणी आपण जेवढा रवा घेतलेला आहे त्याच्या तीनपट पाणी मी घेतलेलं आहे.
आणि ते पाणी मी छानपैकी उकळी काढून घेतलेलं आहे आणि ते या रव्यामध्ये टाकलं आहे. तर बघा मस्तपैकी आता याला हलवून घ्यायचं आहे. इथे आपण पाण्याऐवजी दूध पण घालू शकतो किंवा मग अर्ध पाणी आणि अर्ध दूध असं पण घालू शकतो, पण मी शक्यतो पाणीच वापरते. तर चला मस्तपैकी आपला शिरा छान तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण परत एक वाफ काढून घेणार आहोत. तर बघा इथं मस्तपैकी आपला शिरा फुललेला आहे, रवा छान फुलून आलेला आहे. बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. आता याच्यामध्ये वेलची पूड घालून घेते, याच्याने खूप सुंदर सुवास येणार आहे. आणि साखर जी आहे ती आपण सगळ्यात शेवटी घालून घेणार आहोत. याच्याने जो गोडसरपणा जो आहे तो अगदी छान येतो आणि शिरा जो आहे आपला तो अगदी मऊसूत बनून तयार होतो. तर चला, साखर घातल्यामुळे आता शिऱ्याला आपलं पाणी सुटलं आहे. आता हे पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा शिरा छान परतवून घ्यायचा आहे. तर बघा याला किती पाणी सुटलं आहे. आता याला परत एकदा झाकून आपल्याला छान वाफ काढायची आहे. बघू शकता आपल्या शिऱ्यातलं पाणी जे आहे ते आटत चाललेलं आहे. आता अशा प्रकारे ह्याला छान परतवून घेऊन जे आपण दूध दुधामध्ये केसर भिजवलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे. तर बघा याच्याने रंग खूप सुरेख येतो आणि मस्तपैकी शिऱ्याचा जो सुगंध आहे तो घरभर दरवळत आहे दरवळत आहे. तर अशा प्रकारे याला छानपैकी हलवून मी घेत आहे. पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे. तर बघा इथे जे आहे आपला शिरा आता तूप सोडतो आहे. तर आता परत याच्यावरती झाकून ठेवायचं आहे आणि तूप सुटेपर्यंत याला एक छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे परत एक. वाव, तर बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि टेक्स्चर पण किती छान दिसतंय. मस्त मऊ लुसलुशीत असा शिरा आपला तयार झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, विद्याज फूड स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Bye bye.